महाराष्ट्र न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच डिस्प्ले नसल्याने महिला व वृद्धांची होते धावपळ नाशिक जिल्ह्यातील नांदगाव रेल्वे स्टेशनवर कोच पोझिशन डिस्प्ले नसल्याने महिला आणि वृद्ध प्रवाशांची प्रचंड उडून मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे नांदगाव रेल्वे स्थानकावरील झेलम व शालीमार एक्सप्रेसचा थांबा कोरोना काळापासून बंद केला त्यामुळे या रेल्वे गाड्या नांदगाव रेल्वे स्थानकावर थांबत नाहीत त्यांना पूर्ववत थांबा द्यावा तसंच अमरावती पुणे या रेल्वे गाडीलाही थांबा मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे कोरोना काळापासून शालीमार व झेलम एक्सप्रेसचे थांबे रद्द करण्यात आल्याने पुणे अहमदनगर कोपरगाव शिर्डी तसेच दिल्ली जम्मू काश्मीर जाण्यासाठी नसल्याने मोठी गैरसोय होत आहे जम्मू काश्मीर सरहद्दीवर नांदगाव तालुक्यातील जवळपास जवान देश सेवा करतात तालुक्यातील भाविक अमरनाथ यात्रेसाठी नियमित जात असतात त्यांना देखील मोठी कसरत करत मनमाड रेल्वे स्टेशनवर जाऊन रेल्वे प्रवास करावा लागत आहे कोणत्याही रेल्वे स्थानकावर अगोदर डिस्प्लेवर गाडीचा कोणता कोच कुठे थांबणार याचे विवरण येते आणि त्यानंतर मग प्लॅटफॉर्मवर गाडी येते त्यामुळे प्रवासी डिस्प्ले वाचून आपला कोच येणार असलेल्या ठिकाणी उभे राहतात मात्र नांदगाव रेल्वे स्थानकावर गाडी आल्यावर कोच पोजिशन डिस्प्ले नसल्याने प्रवाशांची धावपळ उडते शालीमार अमरावती पुणे अजिंठा झेलम या एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा तसेच मराठवाड्याचे प्रवेशद्वार नांदगाव असल्याने सचखंड एक्सप्रेसलाही थांबा मिळावा नांदगाव रेल्वे स्थानकावर वृद्धांसाठी लिफ्ट सुविधा उपलब्ध करून द्यावी कोच डिस्प्ले नसल्याने धावपळ होते अप प्लॅटफॉर्म वर मागे व डाऊन प्लॅटफॉर्म वर पुढे शौचालय नसल्याने गैरसोय होत असल्याचे प्रवासी वर्गांकडून बोलले जात आहे प्रतिनिधी मुक्ताराम बागुल नांदगाव महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा